दाखल गुन्ह्यात कलम वाढ न करता, अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी 45,000 रुपये मागून तडजोडी करून 25 हजाराची लाच घेणाऱ्या पोलीस शिपाईसह खाजगी इसमाला लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतली आहे. पोलीस शिपाई सोमनाथ बबन माने, बक्कल नंबर 2036, नेमणूक सांगोला पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण व खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार, राहणार वाटबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्याची नावे. यातील तक्रारदार यांचे व त्यांचे मुलांचे विरुद्ध सांगोला पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात कलम वाढ न करून, अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी व गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करण्यासाठी कॉन्स्टेबल सोमनाथ माने, नेमणूक सांगोला पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण व खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार, राहणार वाटंबरे यांनी प्रथम 45,000 रुपये लाचेची मागणी केली होती, अशी तक्रार प्राप्त झाली. दिनांक 22 जुलै 2024 रोजी पडताळणी कारवाईमध्ये प्रथम 30,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 25,000 रुपये लाच रक्कम पोलीस शिपाई सोमनाथ माने यांनी स्वीकारण्याचे तयार दर्शवून सदरची 25,000 लाचेची रक्कम खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार यांच्या हस्ते स्वीकारले असल्याने दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.